नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन हमीभाव नोंदणी संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आता ई समृद्धी ॲपला आलेली आहे. मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांच्या आपल्याला व्हिडिओमध्ये कमेंट आल्या होत्या की त्यांची जी बँक डिटेल्स आहे तर ती मागच्या सीझनमध्ये त्यांनी जी बँक डिटेल्स फिलअप केली होती तर तीच बँक डिटेल्स ॲटोमॅटिकली येत आहे, ती एडिट होत नाही सर, तर यावर काय उपाय आहे? बऱ्याच शेतकरी मित्रांनी याच्यावर मला क्वेश्चन केला होता आणि आपल्या व्हिडिओमध्ये कमेंट देखील केलं होतं. तर त्या मित्रांसाठी ही खास करून महत्त्वपूर्ण अपडेट ई समृद्धी ॲपवर आलेली आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आता बँक डिटेल्स एडिट करण्याची गरज नाही. केंद्र राज्य सरकारने महत्त्वपूर्ण अपडेट या ॲपमध्ये केलेली आहे. तर काय ही अपडेट आहे, चला तर जाणून घेऊया सविस्तर. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय करायचंय, लॉग इन करून तुमच्या ॲपमध्ये यायचंय. ॲपमध्ये लॉग इन केल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, बँक डिटेलचा जो सेक्शन आहे तर बँक डिटेलच्या सेक्शनमध्ये तुम्हाला यायचं आहे. आणि इथं बघा आता एक महत्त्वपूर्ण अपडेट जी आहे तर ते रेट याच्यामध्ये त्यांनी दिलेली, त्यात म्हटलंय की फ्रॉम this procurement season, म्हणजे या सीझनला payment will be made through the Aadhaar enable mode, hence there is the no need to add or upload bank account details. म्हणजे या सीझनचं जे पेमेंटची मेथड आहे तर ती तुमची डी बी टीच्या माध्यमातून तुम्हाला करण्यात येणार आहे. आता डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजेच आधार कार्डसोबत जे बँक अकाउंट तुमचं लिंक आहे तर त्या बा बँक अकाउंटला डायरेक्टली पैसे हे येणार आहेत. म्हणून तुम्हाला इथं बँक अकाउंट डिटेल्स एडिट करण्याची किंवा बँक अकाउंट जे पासबुक आहे तर ते अपलोड करण्याची काही गरज नाही, इथं स्पष्ट त्यांनी दिलेलं आहे. नुकतंच ॲपला अपडेट आलेली, तुमच्या ॲपमध्ये जरी हे दिसत नसेल तर ॲपला लगेच अपडेट करा, त्यानंतर तुम्हाला सुद्धा हे शो होणार आहे. म्हणून तुम्हाला आता काही अपडेट करण्याची गरज नाही शेतकरी मित्रांनो. बऱ्याच शेतकरी मित्रांची बँक अकाउंट डिटेल्स ही चुकली होती, बऱ्याच शेतकरी मित्रांचे जे त्यांचे बँक अकाउंट बंद झालेले आहेत तर ते मागच्या वर्षीचे होते म्हणून ते या वर्षी ॲटोमॅटिक येत होते, त्यांना एडिट करण्याचा ऑप्शन न होता मित्रांनो. तर त्या शेतकरी मित्रांसाठी महत्त्वपूर्ण ही अपडेट आहे. तुम्हाला आता बँक डिटेल्स नवीन फिलअप करण्याची सुद्धा गरज नाही आणि एडिट करण्याची सुद्धा गरज नाही. तुम्हाला पैसे डायरेक्ट डेबिटच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटवर एक क्रेडिट होतील मित्रांनो. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे ई समृद्धी ॲपला. ही अपडेट जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि अशाच महत्त्वपूर्ण पुढच्या ॲप अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.